जाय जाय मपले बाई ग लेक गुळावानी गोड, लेक लावी तो ग वाट बाप फुंदू फुंदू रड.
बरोबर आहे.
तर म्हणजे लेकीसाठी आईबापाचा जीव किती तुटतो आणि लेकीचा आईबापासाठी शेवटला ती किती धावा घेती.
हो. हां.
ही लेकीची ग माय लेक देऊन रडती, ही लेकीची ग मायन लेक देऊन रडती. नऊ महिने वागवून पाय इनीच्या पडती, नऊ महिने ग वागवून पाय इनीच्या पडती.
हां, हां.
लेकीची ग मायीच घंगाळात पाणी, लेकीची ग मायनईच घंगाळात पाणी.
हां.
करीती पाय धुनी जीव लावा लेकी वाणी, करीती ग पाय धुनी न जीव लावा लेकी वाणी. लेकीची ग मायीची मंजूळ ग बोली, लेकीच्या माईची न किती मंजूळ ग बोली. जीव लावा लेकी वाणी हावली माय तुमच्या केली, जीव लावा लेकी वाणी हावली माय तुमच्या केली. लेकीचा ग बाप देतो जवायाला सोन, अन जरीच्या फ्याट्याचा देतो युहायाला मान. बाई जरीच्या फ्याट्याचा ग देतो युहायाला मान. जाय जाय मपले बाई लेक गुळावानी गोड, जाय जाय मपले बाई ग लेक गुळावानी गोड. लेक लावी तो ग वाट बाप फुंदू फुंदू रड, लेक लावी तो ग वाटन बाप फुंदू फुंदू रड.
बरोबर आहे. फुंदू फुंदू रडत.
लेकाच्या परीस माया लेकी लागलई, बाई लेकाच्या परीस न माया लेकी लागलई. अन सुका ह्या दुखाला गवळण धावा घेई, बाई सुका ग दुखाला न गवळण धावा घेई.
बरोबर आहे. इतके गाणे छान म्हणलं ना, असं वाटलं लगे लेकीचं इथं पूर्ण ध्यान आलं, लगे सगळं हृदय भरून आलं. चांगलं वाटलं मला, पण अशी माया उत्पन्न होती. असे लेकीचं गाणं ऐकलं म्हणजे पोटातून <laughs> लेक वाटा लावल्याने वाटते असं की मी आताच लेक वाटा लावून आले असं वाटतंय, ध्यान येतं लेकीचं.